आपला सुद्धा हा संवाद मेळावा आहे. आज माझं भाषण झाल्यानंतर ज्या टायमाला सूरज चव्हाण साहेब भाषण करतील त्या टायमाला सुद्धा आपण सुद्धा आपला संवाद साधला पाहिजे. आपल्याला काय वाटतंय, फक्त आम्हाला स्टेजवरच्यांना फक्त शिव्या देऊ नका, पण तुमच्या काय सूचना आहेत त्या त्या सूचना योग्य पद्धतीने सांगा. आणि मग कालच्या आमसभासारखं करू नका. काल आम आमसभा पंढरपूर तालुक्यात झाली, आमदार आमदाराचंच भेटलं तिथं, आणि तसं न काय करता आपल्याला मेन कामाचं काय असलं तर बोललं पाहिजे. आणि त्यातून आपला जो विचार आहे तो विचार सूरजजी अजितदादापर्यंत पोहोचवतील आणि त्या माध्यमातून आपल्या अडीअडचणी सोडवतील. बऱ्यापैकी आता मागणी माझी केलेली आहे, ती मागणी तेवढी तुम्ही कोणी करू नका. आता झाली सारखी मागणी, आपण बोलवायचं आणि आपलीच मागणी करत बसायचं. त्याच्यापेक्षा तुमच्या ग्रामीण भागातल्या ज्या काय अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी प्रश्न कशा पद्धतीनं तरुणांना कसं न्याय पाहिजे, ज्येष्ठांना काय पाहिजे, या भागातल्या अडीअडचणीसाठी आपल्याला कसा मार्ग मार्ग आपला काढला पाहिजे, या पद्धतीच्या सूचना जर सूरजला दिल्या तर ते नक्कीच त्या पद्धतीनं ज्या चांगल्या सूचना आहेत ती त्याच्यावर रेड मार्क करतील आणि ते अंमलबजावणी करण्याची जबाबदारी त्यांच्या माध्यमातून केली जाईल. म्हणून मी <clears throat> Suraj Chavan साहेबांना माझ्यापासूनच विनंती करतोय की सूरजदादा, आपल्याला हे खरं पहिला जिल्हा हे सोलापूर जिल्हा म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून बघायचं बघितलं जात होतं. आणि पवार साहेबांनी स्वतःहून त्यावेळेचे पालकमंत्री पवार साहेब होते आणि जिल्हा पवार साहेबांच्या मोठ्या पवार साहेबांचा लाडका जिल्हा आमचा हा होता. आणि त्यामुळं अजितदादांनी चांगलं लक्ष घालून चांगला जिल्हा चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादीचे आमदारसुद्धा भरपूर होते. त्यानंतर थोड्या काय गट गट मतांतर झालं, परत तो त्यावेळेस मात्र आपलं दुर्दैव तुमचं दुर्दैव म्हणा, आपल्या राष्ट्रवादीला दोनच जागा आपल्या वाटणीला आल्या आणि त्या दोन्ही जागा आपल्याला पराभवाला समोर जावं लागलं. आणि मी सूरजजीला सांगतो, तो काय आमच्या मतदाराचा त्याच्यात काय दोष आहे असं मी काही समजू शकणार नाही. कारण एक जी आहे जागा मोहोळची जागा कशामुळे गेली, यशवंत तात्या मानेसारखं मला वाटतं सोलापूर जिल्ह्यामध्ये अकरा आमदार आहेत. त्या अकरा आमदारात सगळ्यात जास्त आदरणीय अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि सगळ्यात जास्त अजितदादांनी यशवंत मानेला एवढा मोठा निधी दिला की इतकं का चांगलं काम करून सुद्धा लोक पराभव करतेत हे सुद्धा त्यांच्याच माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं. म्हणजे करायचं कोणासाठी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या टायमाला प्रचाराला फिरत होतो त्या टायमाला करायचं कोणासाठी हा प्रश्न आमच्या पुढे पडतो. कोणतरी येतंय आणि एका महिन्यात आमदार होऊन जातंय, हे आपल्या महाराष्ट्र आपल्या जिल्ह्यामध्येच असं घडलेलं आहे.
आणि मग त्यासाठी कुठेतरी एखादा निर्णय थोडा चुकला असला किंवा एखादा निर्णय काय थोडा जाणून बुजून आणि त्याचा वापर एवढा झाला की लोकांना खोटं बोललं आणि सारखं खोटं बोलत राहिलं की ती लोकांना अलीकडे पटायला लागलेलं आहे. असं माझा वैयक्तिक गैरसमज आहे. मी काही माझं तुमच्या कोणाच्या मताशी सहमत नाही, कारण मीडिया चालू आहे, कोणतर माझ्यावर परत तिथं पुढं पाठवतील, पण हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे काम किती करायचं आहे आणि काम असं करणाऱ्या माणसांना जर पराभवाला समोर जावं लागत असेल तर त्याचं सुद्धा आपल्याला आत्मचिंतन करावं लागणार. अहो, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एवढा निधी यशवंत तात्यांना दिला, आपल्या भागातली पंधरा गावं आहेत, त्या गावात रस्ता नव्हता जायला, पुळूजला जाऊ द्या किंवा आंबे चिंचोलीला आपल्याला जायला झालं तर तीन तास लागत होते इथनं, पण सगळे रस्ते दिले, सगळं काम एवढं चा-, गेलं आणि कुठेतरी एखादा निर्णय मागं पुढे, शेवटी काम करणारा माणूस चुकत असतोय आणि मग एखादा निर्णय मागं पुढे झाला म्हणून लगेच एवढा आणि चुकीच्या पद्धतीने मांडणी गेली आणि मग आपल्या राष्ट्रवादी उमेदवाराला पराभवाला जावं लागतंय, हे सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्याला आत्मचिंतन करायची वेळ आलेली आहे. मग तसाच माढ्याचा पराभव असेल, माढ्या तर आम्ही कायमस्वरूपी बबन बबनदादांना मी पहिल्यापासून सांगत होतो. आता इथं माझ्याबरोबर महादेवभाऊ देठे, आम्ही किंवा नारायण शिंदे आहेत, बरीच जण आम्ही दादांकडे गेलो आणि सूरजराव दादांना आम्ही सांगितलं की तुम्ही अपक्ष उभा राहू नका, तुम्ही पक्षातच उभा राहा. आणि मग मी अजितदादांना सुद्धा दोन वेळा तीन वेळा मी सांगितलं होतं, आम्ही कामाच्या निमित्तानं भेटाय भेटाय गेल्यानंतर की दादा बबन दादा अपक्ष उभा राहायचं म्हणते, कुठं तर आपल्याला ताळमेळ करावं लागेल, आमचं मत आहे दादानी पक्षाच्या चिन्हावर उभा राहावं. आणि ती शेवटपर्यंत मी दा सूरजदादा मी ते शेवटपर्यंत बबन दादांना सांगतो की तुम्ही पक्षाच्या चिन्हावर राहा, उभा राहा. आज जर पक्षाच्या चिन्हावर जर बबनदादा उभा राहिले असते किंवा रणजित भाई उभा राहिले असते तर आज ते आपल्याला आमदार दिसले असते. पण त्यांनी कुठली ती मधीच लाट आली आणि मग त्यामुळं थोडा तरुण कार्यकर्त्यांनी वेगळ्या पद्धतीनं मांडला आणि त्यांनी अपक्ष उभा राहायचा निर्णय शेवटच्या दिवशी घेतला. ते जर थोडा अगोदर निर्णय झाला असता किंवा अगोदर दादांना मी दोन वेळा बोलल्यानंतर दादांनी बैठक घडून आल्या आणली असती तर थोडं वेगळं काहीतरी आपल्याला करता आलं असतं. म्हणजे मला सांगायचा उद्देश ह्याच्यात मतदारांना जात्यात आम्ही काय झालं, आम्ही सूरजराव कोणाच्याच पारड्यात आमचं माप पडना आणि कोणच आम्हाला ग्राह्य धरणं. मग अशी अवस्था आता ह्या निमित्तानं झालेली आहे. आणि एका बाजूला अजितदादा कामाचा माणूस आहे, कुठले असू द्या कधीही जाऊ द्या, आपण आता दादा आदरणीय आपले दादा सहकार शिवने आदरणीय दादा असल्यापासून मी दादा वारल्यानंतर मी पवार साहेबांना पहिल्यांदा भेटलो असेल. त्याच्या अगोदर पवार साहेबांचं, अजितदादांचं आणि मोठ्या आपलं पवार साहेबांचं आणि आपल्या सहकार शिवणी दादांचं हे आणि प-, मोठ्या पवार साहेबांचं सारखं औदुंबरांना पाटील असतील हे सगळी मिळून नेते मंडळी तिथं जात होते. आणि मग मी जेव्हा पवार साहेबांकडे गेल्यापासून दादा आपल्यातून निघून गेल्यानंतर वारल्यानंतर आम्ही द-, पवार साहेबांकडे जावं लागलं. मी जरी काँग्रेस पक्षात असलो, मी कुठल्याही पक्षात असू द्या, पण आदरणीय पवार साहेब असतील, दादा असतील, अजित दादा असतील, यांनी कधीच आपलं काम नाही म्हणलं नाही. कुठलीही कामं घेऊन जाऊ द्या, सर धडाधड कामं होत होती. पण आता अवघड परिस्थिती अशी झालेली आहे, आज गेली वीस पंचवीस वर्ष झालं सूरजजी आम्ही ही सहकार शिरोमणी परिवार आम्ही पहिल्यापासून सांभाळतोय. जवळजवळ तालुक्यातली तीस ते चाळीस टक्के मतदार हे आमच्या विश्वासाला बांधून राहिलेले आणि सत्ता नसताना केवळ एका कारखान्याच्या जीवावर एवढी संख्या बांधून ठेवणं एवढं सोपं नाही. पण आमच्याही सहकार काय जरी असला, आमच्या आमच्या कार्यकर्त्याचा आमचा कार्यकर्ता जरी कुठला जरी असला तरी बांधल्यासारखं तो आपल्या दावणीला येतो, आपल्याला प्राधान्य देतो. जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, आपला तीस टक्के हिस्सा कायमस्वरूपी आम्ही उचलतोय. आणि मग हे केवळ कुणामुळं? हे अजितदादामुळं. मी कधी कुठल्याही पक्षात असलो तरी अजितदादांनी कुठलंही काम डावललेलं नाही. आणि हे मला तुम्हाला सांगायचं, मी ज्या टायमाला भारतनाना आपल्या वारल्यानंतर अजितदादांच्या गटात आपण सर्वांनी मिळून प्रवेश केला, भगीरथला आमदार करण्यासाठी आम्ही एवढा प्रयत्न केला, थोड्या मतात पराभव झाला, यावेळेस पण त्याचा थोड्याच मतात पराभव झाला. आणि मग स्वतः अजितदादा सुद्धा आठ आठ दिवस त्या टायमाला निवडणुकीच्या टायमाला भारतनाना वारल्यानंतर स्वतः अजितदादा दोन दोन तीन तीन सभा घेतल्या, श्रीकांतजींना माहिती आहे. आणि मग या सगळ्या गोष्टी आपण थोड्या मतात जरी पराभव झाला असला तरी मला एवढं सूरजजींना सांगायचं आहे की हा राष्ट्रवादीचा हा सोलापूर जिल्हा किंवा त्यात पंढरपूर तालुका हा राष्ट्रवादीचा एक बांधलेला मतदार आहे आणि त्याचा फायदा आपल्या पक्षाला आम्हाला घेता येणार नाही. कारण आज आम्ही बघतोय, आज लोकांच्या अपेक्षा एवढ्या वाढलेल्या आहेत त्या, आणि तरी पण आम्ही आंदोलन, मग आम्ही कुठलंही आंदोलन, कुठल्याही एखाद्या अधिकारावर, कुठल्या आपल्या कार्यकर्त्यावर जर अन्याय झाला तर ते आंदोलन आपण करतो. पाण्यासाठी आपल्याला अन्याय झाला, आपण कॅनलमध्ये उतरलो, नदीत उतरलो, रस्ता रोको केला, ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या हितासाठी आपण आतापर्यंत केलेल्या आहे. आणि मग आता सत्तेत असताना सुद्धा लोकांच्या अपेक्षा सूरजदादा वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला सोलापूर जिल्ह्याला राष्ट्रवादी एक नेता असा खमक्या आम्हाला सापडत नाही की त्यांना तिथंपर्यंत घेऊन दादांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण आम्ही नेहमीच कामाच्या निमित्तानं जातो. दादांचा स्वभाव असा आहे, दादांचे काही चुकीचं नाही, ते आल्या बरोबर समोर गेल्याबरोबर मगाशी श्रीकांत शेठ म्हणले त्या पद्धतीने गेल्याबरोबर पुढच्या कार्यकर्त्यावर अगोदर गोळ्या घालायचं काम करते. धाड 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 बोललं म्हणजे पुढचा माणूस अजिबातच बोलत नाही, उगी चूक करत नाही. पण तरी पण मागच्या वेळची कामाची पद्धत मी सांगतो. माझ्याबरोबर एक दोन तीन पदाधिकारी जिल्ह्यातले तालुक्याचे पदाधिकारी होते. भगीरथ नेमकाच नवीन आमदार नवीनच म्हणजे भारतनाना वारल्यानंतर आम्ही अजितदादांना भेटायला गेलो. अजितदादांना भेटत असताना मी माझी कामं सांगितली. माझं काम सांगत असताना अजितदादा नेहमीप्रमाणे तुम्हालाही माहिती आहे, तिने गोळ्या घालायला चालू केल्या माझ्यावर, सकाळ सकाळ धडाधड गोळ्या घातल्या. गोळ्यामध्ये बोलत आम्ही तुम्ही असं करताय तसं करताय, पण ठीक आहे. त्याच्यात मग आमचा भगीरथ दादा पाठीमागणंच गेला निघून.
मी बघतोय, मी आणि महाडिक साहेब होतो, मुन्ना महाडिक आणि मी होतो, आम्ही दोघं भेटलो आणि भगीरथ कुठे, तर भगीरथ बाहेर जाऊन बसले. आ, कुणी एवढं बोललं खाऊन घ्यावं म्हणलं. अरे म्हणलं तसं नसतंय. ज्या वेळेस मी त्यांना सांगितलं की उदाहरण आहे, मी भगीरथला आणि मुन्ना महाडका महाडिक साहेब सुद्धा होते, ज्यावेळेस सगळ्यात आता जास्त बोलतील, सगळ्यात आपल्यावर गोळ्या घालतील, त्यावेळेस शंभर टक्के आपलं काम होतंय असं गृहीत धरायचं. आणि हे प्रश्न मला माहीत होता. आणि मग सकाळी सात वाजता मी दादांना भेटलो. माझं काय त्या सकाळच्या मुहूर्तमध्ये काय काम झालं नाही, पण म्हणलं थांबा आता भगीरथ जर गेला निघून, भगीरथला म्हणलं होतं मी चॅलेंज दिलं होतं, महाडिक साहेबांनाही दिलं होतं, मी संध्याकाळी एकदा अजून एकदा भेटणार, पण दादाकडनं कामच करून घ्या. मग संध्याकाळी साडेनऊ वाजता मी देवगिरी बंगल्यावर आलो सुरेश साहेब. आणि देवगिरी बंगल्यावर आल्यानंतर दादांना मी सांगितलं, दादा थोडं नीट माझं ऐकून घ्या, माझं काय वैयक्तिक काम नाही, जे आमच्या संस्था आहे त्या त्या संस्थेचा थोडा अधिकाऱ्याच्या चुकीमुळे थोडं तुमचा गैरसमज व्हायला लागलाय. आणि मग ती दादांनी नीट ऐकलं आणि मग दादा साडेनऊला मला म्हणते, ही तुला सकाळी नीट सांगायला काय झालं, आता आली का पंचायत. मग दादांनी तिथनं रात्री त्या दहा वाजता त्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि त्या अधिकाऱ्याला फोन लावून आपली खाती गोठवली होती, अटॅचमेंट लावली होती, ती रात्री दहा वाजता फोन करून ती खाती अटॅचमेंट काढून टाकली आणि सकाळ आपलं आपलं रुटीन व्यवहार चालू झाला. आणि मग मी बाहेर आलो, भगीरथला सांगितलं, बघ म्हणलं तुला सकाळी सांगितलं होतं का नाही, मी संध्याकाळपर्यंत कामच करून घेणार, आणि ते कामच करून मी आलो.